आता मी इथल्या निघलेल, सुसाट निघलो. गोट्यातांचं घर साईडलाच आहे. यो रोड जातं कशिवलीला डायरेक्ट आणि इकडं फिरतं कवाड, कवाड, अनगाव, गोरसई. चढलो वरती आलो. इथे साईडला आमचा देव एक आहे, त्याला आवाज दिला, गेलो पुढं. पुढं गेलो, इथे थोडा चिखल राहतं म्हणून टेम्पो जात नाही. आणि इथे पुढे एक शेत आहे, शेतामध्ये लावतात म्हणून जमन नाही, तर रोड चालू राहिला असता. मधीना आत्ताशी जस्ट मला तिथून दिसली एक कोकिरी गेली, तिला बघितली, जाऊन दिली. तरी विचार करत होतो बंदूक आणू का नको, असतं तिचं काम काढलं असतं फटक्यान. थांबलो 2 मिनटं, बघितली तिला आणि लगेच निघलो, जास्त थांबलो पण नाही. तर बघा पुढे कसं कसं आहे. आम्ही बैल वगैरे इकडेच प्रॅक्टिस ना. सगळ्यात जुनी फाटी इथे आहे का आमची गोरसईची. बघा इथे पोरा आमचं मैदान आहे, क्रिकेट खेळत होती. निंबवलीना गोरसकर तिथे खेळतात. ही फाटी होती आधी, थोडा गालबोट लागला आणि बंद झाली ती. झाली, होऊ शकतं डबल, जर या केला तर होऊ शकतं. बाकी तसं सुसाट गेलो मी. हा रोड जातो डायरेक्ट बाहेर निवेऱ्याच्या इथे. मला वाटलं इथे काहीतरी आहे म्हणून मी थांबलो, निघलो डबल. मला वाटलं खदानीमध्ये पाणी जास्त झाले का, तर बघला तर काय नाही, जास्त नाही. तसा टर्न मारला, पुढं गेलो. मला वाटलं पुढं काही भेट दिसेल तरी काहीच दिसला नाही. तर मी जाऊन तिथून ताराच्या जवळचा टर्न घेऊन रिटर्न फिरलो परत. काही नाही, मग चाललो मी बोललो आता घरी. सुसाट निघलो डबल. आपली गाडी काय 220 cc बाई. तर एक विचार आला माझ्या मनामध्ये की टर्न घेतला मी पण लगेच, बोलू जातो आता आमच्या पिचवर. तर पिच बघितली कसं काय आहे, नाही तर पिणारी माणसं बसतात सगळी पिचवर, न वाट लावून जातात. तर पिच बघता बघता असा विचार आला, अरे दिंडीगडावर पण जायचं आहे. मग नेक्स्ट ब्लॉग तिथूनच राहील, वरून डायरेक्ट दिंडीगडावर.